ए माऊ, लवकर इकडे ये, नको कोणाच्या स्कूटीवर बसू, ये इकडे माऊ. ए माऊ, ये इकडे. अगे ए वेडी, ए तिला तिकडे हे कर, तिला हटकव तिकडनं, ती स्क्रॅच करेल, तिला हे कर ना. हे पागल आहे का तू? तुला सांगते, तिला हकलवतो ती मला काय बघते. माऊ चल चल लवकर ये. हा जा तिकडे आतमध्ये, सोसायटीमध्ये जा, जा तिकडे, जा तिकडे आतमध्ये. ए तुला ना आता मी बिंडोकच म्हणणार आहे. हे बघा, हे आलं दुसरं. हे ना इकडेच वावरत असतात. हे अजिबात आता कुत्र्यांना घाबरत नाहीत, उलट कुत्रेच यांना घाबरतात. मस्त खेळतात हा, मस्त खेळतात. बघा ना, पाऊस वारा या सगळ्यामुळे कसा कचरा गोळा झाला आहे. आता कधी साफ होणार आहे माहीत नाही. ए भित्री बागू, हा शांत आहे हा, एकदम शाय आहे, एकदम शाय. तू ना माती उकरू बिकरू नको हा, मार खाशील. ए ओय, काही कारभार करायचा नाही इथे, गपचूप सोसायटीमध्ये जायचं. चालू पड तिकडे माऊ, चालू पड तिकडे. हम्म. माझं कधी कोणी ऐकतं का, तेव्हा ही ऐकणार आहे. बस तर मग, पण काही आगाऊपणा करू नको हा, मार खाशील.